नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि अगदी परफेक्ट अशी गुळपापडी कशी बनवायचं ते आज आपण बघणार. तुम्ही बघू शकाल जेवढे दिसायला सुंदर दिसते तेवढी चविष्ट अगदी परफेक्ट, अजिबात रवेगार वगैरे न होता अगदी छान अशी आपली गुळपापडी ही तयार आहे. चला आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम गॅसवरती कढई गरम करून घ्यायची. कढई गरम झाल्यानंतर लगेच आता आपल्याला गुळपापडी कितपत बनवायची त्यानुसार ह्यामध्ये आपण गव्हाचं पीठ हे घेऊन घ्यायचं. आता इथं मी 1 कप गव्हाचं पीठ घेतले. आपण नेहमी पोळ्या बनवतो तेच गव्हाचं पीठ यासाठी वापरायचं आहे. अगदी वेगळं कुठलंही न वापरता आपला रेग्युलर गव्हाचं पिठाचा वापर करणार आहोत. तर 1 कप आपण गव्हाचं पीठ घातल्यानंतर लगेच मंद आचेवरती हलकंसं आपण 2 ते 3 मिनटं याला भाजून घेणार आहोत. डायरेक्टली आपण तुपामध्ये देखील भाजलं तरी काही हरकत नाही, पण ह्या पद्धतीने जर आपण गुळपापडी बनवली तर अगदी छान अशी चविष्ट आपली गुळपापडी ही तयार होते. अजिबात आपल्या टाळूला ती चिटकत नाही किंवा खाताना देखील आपल्याला अजिबात काही त्रास होत नाही. तर त्यानंतर 1 ते 2 मिनटं, 2 ते 3 मिनटं आपलं पीठ हे भाजून झाल्यानंतर जेवढं आपण पीठ घेतलंय त्याच्या निम्मे आपण यामध्ये आता तूप हे घालणार आहोत. 1 कप गव्हाच्या पिठासाठी आपण अर्ध्या कपाला अगदी थोडं कमी असं तुपाचा वापर करणार आहे. जर तसं तुम्हाला अंदाज कळाला नाही तर समजा कळत नसेल तर आपण अगदी लागता लागता पीठ भिजेपर्यंत तुपाचा वापर केला तरी काही हरकत नाही. तर बघू शकाल इथे मी आता व्यवस्थित तूप हे मिक्स करून घेतलं आहे. तुपात आपलं अगदी पीठ अगदी छान व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. त्यानंतर लगेच आपण हे पीठ आता कमीत कमी 10 ते 15 मिनटं मंद आचेवरती अगदी छान थोडासा कलर बदलेपर्यंत आपण आता याला भाजून घेणार आहोत. जेवढं परफेक्ट पीठ आपलं भाजून होईल तेवढी आपली गुळपापडी ही अप्रतिम अशी होते, अजिबात ती तुटत नाही. ज्या बऱ्याचशा वेळेस काय होतं, आपण वड्या पाडताना आपली बर्फी जी गुळपापडी असते ती लगेच तर तुटायला सुरुवात होते. हे असे काही प्रॉब्लेम याच्यामुळे होत नाही. त्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण आता खसखस किंवा आपल्याला आवडत असेल तर आपण याच्यामध्ये बारीक किसून घेतलेलं सुकं खोबऱ्याचा वापर केला तरी काही हरकत नाही. खसखस घातल्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ही आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेतली आहे. मिक्स करून झाल्यानंतर लगेच याला आपण आता व्यवस्थित पसरून घेऊ आणि पसरून झाल्यानंतर लगेच आता आपण गॅस हा बंद करून घेणार आहोत. ह्या स्टेपला आपण गॅस बंद करून घ्यायचा आणि 2 ते 3 मिनटं जी काही वाफ असते आपल्या पिठातली ती संपूर्ण निघू द्यायची आणि त्यानंतर लगेच याच्यामध्ये जायफळ आपण घालणार आहोत. कुठलाही गुळाचा पदार्थ बनवताना आपण जायफळ वापरला तर त्या पदार्थाची चव ही अगदी छान अशी म्हणजे दुप्पटची ही वाढते. तर हलकंसं गार झाल्यानंतरच आपण यामध्ये आता गूळ मिक्स करणार आहोत. जर तुम्ही गरम गरम याच्यामध्ये गूळ मिक्स करून घ्याल तर त्यामुळे देखील आपली गुळपापडी ही बिघडत असते. तर हलकंसं फक्त 2 ते 3 मिनटं आपण वाफ निघू दिली आणि त्यानंतर 1 कप गव्हाच्या पिठासाठी अर्धा कप बारीक किसून घेतलेला गूळ आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. डायरेक्ट आपण गूळ हा किसून तर डायरेक्ट चिरूनही घातला तरी काही हरकत नाही. गूळ हा व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. हलका आता पूर्णपणे तो मेल्ट झाला आहे. त्यानंतर लगेच साईडला एका प्लेटला मी तूप हे लावून घेतले. तूप लावून झाल्यानंतर लगेच आपणच त्याच मिश्रण यामध्ये टाकून घेऊया. मिश्रण हे गरम गरम असतानाच त्याला व्यवस्थित सेट करून घ्या. गार झाल्यानंतर ते व्यवस्थित सेट होत नाही, ते अगदी रवेदार असं होतं. आपली जी बर्फी असते, गुळपापडी असते, ती व्यवस्थित पळत नाही. म्हणून या पद्धतीने लगेच आपण गरम गरम मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि लगेचच आपण चमच्याच्या सहाय्याने याला व्यवस्थित सेट करून घेऊया. तर हलकासा प्रेस करत अशा पद्धतीने त्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचं. ते गरम असतं, तूप आणि गूळ हे व्यवस्थित मिक्स होतं आणि तसं ते व्यवस्थित बरोबर सेट व्हायला सुरुवात होते. 2 ते 3 मिनटं याला असं व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने सेट करा. अगदी परफेक्ट असं आपलं सेट करून गुळपापडी ही तयार होते. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवे व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर आपण जसं जसं चमच्याने त्याला व्यवस्थित दाबतोय, सेट करतोय, तसं तसं तूप सुटतंय, म्हणजे अगदी परफेक्ट अशी आपली गुळपापडी ही तयार झाली. अजिबात त्याचे तुकडे होणार नाही आणि अगदी छान अशी आपली गुळपापडी ही तयार होते. तर लगेच मी चमच्याच्या सहाय्याने पुन्हा आणखी त्याला व्यवस्थित सेट करून घेते. अगदी प्लेन अशी आपली हे सेट करून झाले आणि लगेच आपण आता याच्या वड्या ह्या तयार करून घेणार. लगेच सुरीच्या सहाय्याने याला आवडीनुसार आपल्याला पाहिजे त्या आकाराने आपल्याला हवं तसे लहान मोठ्या गुळपापडे हे तयार करून घ्यायची. जर आपण वेळेत थोड्या वेळेनंतर जर करून घ्याल तर ती व्यवस्थित होत नाही. आता कसं असतं, थोडंसं नरम असते आणि त्यामुळे अगदी परफेक्ट अशी आपली गुळपापडी ही तयार होते. एवढी परफेक्ट आपली गुळपापडी तयार झाली, तोंडात टाकतात विरघळेल एवढी छान चविष्ट पौष्टिक अशी आपली गुळपापडी ही तयार आहे. नक्की तुम्ही या पद्धतीने एक वेळ ट्राय करून बघा. अगदी छान अशी आपली गुळपापडी ही तयार होईल, अजिबात ती खराब होणार नाही आणि अगदी भरपूर दिवस टिकणारी अगदी छान अशी चविष्ट पौष्टिक गुळपापडी ही आपली तयार आहे. त्यानंतर आपण जो साईडचा भाग आहे तो आधी काढून घेऊया. त्यामुळे जे आपण व्यवस्थित जे दुसऱ्या वळ्या आहे आपल्याला त्या व्यवस्थित काढता येईल. तर साईडचा आम्ही आता भाग हे काढून घेतले. त्यानंतर लगेच आपण आता दुसरे हे काढून घेऊया. तर कुठेही अजिबात ती तुटत नाही आहे आणि अजिबात कुठेही आपल्या खराबही झालेली नाही आहे. अगदी परफेक्ट अशी आपली गुळपापडी ही तयार झाली. आजूबाजूचा जर आपण जास्ती प्रमाणात बनवत असाल तर आजूबाजूचा जो भाग आहे तो पुन्हा आणखी आपण थोडा काढून घ्यायचा आणि थोड्या वेळ त्याला गॅसवर कढईमध्ये गरम करून घ्या आणि त्यानंतर त्याच्या आणखी पुन्हा आपण वड्या ह्या तयार करून घेऊ शकतो. अजिबात आपला एक्स्ट्राचा भाग देखील अजिबात वाया जाणार नाही. अगदी परफेक्ट अशी आपली गुळपापडी ही तयार आहे.